मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे या वर्षीचा कार्यसन्मान पुरस्कार सोहळा संपन्न. नाशिक जिल्हा मराठी पत्रकार संघ संलग्न नाशिक तालुका मराठी पत्रकार संघातर्फे या वर्षीचे कार्यसन्मान पुरस्कार ना प्रदान करण्यात आले. प्रमुख पाहुणे म्हणून खासदार हेमंत गोडसे, नाशिकचे पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, साने गुरुजी प्रसारक मंडळाचे अध्यक्ष प्रवीण जोशी, हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी, प्राध्यापक श्रीकांत सोनवणे उपस्थित होते. उपस्थितांचे स्वागत नाशिक तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष करण सिंग बावरी यांनी केले. जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सरचिटणीस दिनेश पंत ठोंबरे यांनी प्रास्ताविक केले. पत्रकारांचे विविध प्रश्न सोडवण्याची ग्वाही खासदार हेमंत गोडसे यांनी दिली. यावेळी ज्येष्ठ पत्रकार विश्वास मदाने यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मान युगचे संपादक रवींद्र एरंडे, रेडिओ मिरचीचे निवेदक भूषण मटकरी तसेच विविध माध्यमातील पत्रकार सुनील पवार, फारुख पठाण, अजहर शेख, विकास गामणे, ज्ञानेश्वर वाघ, जितेंद्र तरटे, सुधीर कुलकर्णी, कुमार कडलक, धनंजय बोडके, सुनील उमराळकर, अमित कबाडे, किशोर बेलसरे आदींना पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. तसेच विविध संस्थांचाही सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी नाशिक तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी करण सिंग बावरी, लियाकत पठाण, पंकज पाटील, सुनीता पाटील, संजय परदेशी, भैयासाहेब कटारे, जनार्दन गायकवाड, विश्वास लचके, तौसिफ शेख, दिनेश पगारे, पल्लवी थेटे यांनी परिश्रम घेतले. उपाध्यक्षा सौ सुनीता पाटील यांनी आभार मानले, तर मंगेश जोशी व शीतल भाटी यांनी सूत्रसंचलन केले. Sanmaan News 14 साठी संपादक रवींद्र एरंडे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी कार्यकारी संपादक योगेश घुगे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.